नमस्कार मंडळी, आज आपण करतोय नाश्त्याचा पारंपरिक पदार्थ, ती म्हणजे करणार आहे तांदळाची उकड. गरम गरम तांदळाची उकड, त्यावर घेतलेलं मस्त कच्च्या तेलाची धार आणि तिखट, अगदी मस्त नाश्ता तयार होतो. पारंपरिक पदार्थ असल्यामुळे अतिशय सोपा आणि साधा पदार्थ आहे, परंतु चव मात्र तेवढीच छान लागते. यासाठी 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी ताक घेतले. ताक साधारण आंबट आहे, खूप आंबट नाही आहे. त्यानंतर लसूण पाकळ्या घेतल्या आहे 3 ते 4, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरचीचे तुकडे, त्यानंतर लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहे, 2-3 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, कोथिंबीर घातली, कोथिंबीरची देठंसुद्धा घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे आणि ओवा जरूर घाला, ओव्यामुळे ना याला खूप छान चव येते. त्यानंतर मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. लसूण ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, आलं घातलं तरीसुद्धा चालेल. तर एका भांड्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे, त्याबरोबर त्यामध्ये ताक घालून घेतलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होतं की गुठळ्या पडत नाही आणि छानपैकी लवकर मिक्स होतं. त्यामध्ये 1 वाटी पाणीसुद्धा टाकली. 1 वाटी जर तांदळाचं पीठ असेल त्याला 1 वाटी ताक, साधारण आंबट ताक, आणि त्याचबरोबर 3 वाट्या पाणी लागणार आहे. तर 1 वाटी पाणी मी घालून घेतले, नंतर एक उरलेलं पाणी घालते. कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये घालून घ्यायची कढीपत्त्याची पानं. आपण केलेला क्रश घालायचा आहे, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तो परतला गेला की त्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे आणि त्यानंतर हळद घालायची आहे. हे व्यवस्थित परतलं गेलं की त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाले आपले जळणार नाही, त्याचबरोबर सगळ्या चवी छान एकत्र होती. त्यानंतर आपण केलेलं मिश्रण घालायचं आहे, त्याचबरोबर आपण उरलेलं पाणी घालून घेतले आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला काय करायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर हे शिजवताना सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर याच्या काय होतात, गाठी तयार होतात. आणि तुम्हाला यापेक्षा सैलसर उकड आवडत असेल ना तर पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकतात. आता छान घट्टसर होत आली, म्हणजे त्याला एक छान उकळी आली की त्यावर झाकण ठेवायचं आणि 1 ते 2 वाफा काढून घ्यायच्या आहे. त्याने उकडणं आतून छान शिजून येते. उकड छान शिजली गेली, वाफा काढल्या गेली की प्लेटमध्ये घ्यायची आहे. त्यावर वरतून थोडंसं कच्चं तेल घालायचं आहे, तिखट घालायचं आहे की मस्त आपला नाश्ता तयार होतो. नक्की.